Kedar Shinde म्हणजे मराठी मातीतला दिग्दर्शक. त्यांनी कायमच मराठी माणसाच्या काळजाला हात घालून सिनेमांचे विषय निवडले आहेत. सध्या त्यांच्या अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई या सिनेमाची देखील बरीच चर्चा आहे. आजवर त्यांनी अनेक सुपरहिट सिनेमे दिले, तसंच अपयशही पचवलं. सध्या ते आणखी एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे, ते म्हणजे त्यांच्या लहान भावाने त्यांच्यावर कधीही साथ न दिल्याचे गंभीर आरोप केलेत. परंतु मीही माझ्या स्वबळावर उभा राहिलोय असं Kedar Shinde यांनी मित्र म्हणे या पॉडकास्टमध्ये ठणकावून सांगितलं. आजोबांच्या घरात राहिलो असलो तरी वशिलेबाजीने मी पुढे आलो नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. तुला शहाणं करणारा कोणता काळ होता असं त्यांना विचारण्यात आलं, तेव्हा Kedar Shinde म्हणाले, मी साबळेंच्या घरातला पहिला नातू. त्यामुळे मी 2-3 दिवसाचा असतानाच मला बाबांनी म्हणजे शाहीर साबळेंनी आईकडून त्यांच्या घरी आणलं. मी 23 वर्ष त्या घरात काढली. मी असा खाली झोपायचो आणि बाबा वर खाटेवर झोपायचे. त्यामुळे मी झोपताना आणि उठताना बाबांनाच बघायचो. प्रत्येक सणावाराला, मग अगदी कुठलाही सण असू दे, अगदी एकादशीलाही मला नवीन कपडे असायचे असं माझी आई, माझी मावशी मला सांगतात. पुढे मी बाबांसोबत लोकधारा करू लागलो. हळूहळू आमच्या घरातली लोकं वाढायला लागली. प्रत्येकाचं कुटुंब होऊ लागलं. मग मला जाणवायला लागलं की हा क्षण माझ्या आयुष्यात असा आहे की ना धड मी आईबाबांचा आहे, ना धड माझ्या आजी आजोबांचा. लोकधारामधून माझी जी काही कमाई व्हायची ते पैसे साठवले जायचे. त्यातूनच माझं शिक्षण व्हायचं, कपडे यायचे आणि सगळ्या गोष्टी भागायच्या. तेव्हा मला कळायला लागलं की मी इंडिपेंडंट होतोय. हे कोणी मला कधी बोलून दाखवलं नाही. तेव्हा मी अवघा 13-14 वर्षांचा असेन. तरी देखील पुढची 10 वर्ष मी त्याच घरात राहिलो. वयाची 23 वर्ष मी तिथं काढली. पण हळूहळू ते अंतर मला जाणवायला लागलं. आज मी, माझी बायको, माझी मुलगी आम्ही पवईमध्ये राहतो. पण माझ्या घरातला एक चमचा देखील कुणाचा नाहीये. अर्थात हे घर स्वामींचं आहे आणि आम्ही त्या घरात राहतो. पण घरातील एक एक गोष्ट आम्ही आमच्या पद्धतीनं आणली आहे. कुठलीच गोष्ट मला फुकट मिळालेली नाही. पुढे ते म्हणाले की आम्ही जेव्हा एकांकिका करायचो तेव्हा बाबांचं खूप मोठं प्रस्थ होतं नाटकात. ते सेन्सॉर बोर्डावर होते. तेव्हा आमच्या घरी मीटिंग्स व्हायच्या. सगळे निर्माते आमच्या घरी यायचे. मला असं नेहमी वाटायचं की बाबांनी सांगावं की हा एकांकिका करतो, त्याला एखादं नाटक वगैरे द्या. पण बाबांनी असं कधीच केलं नाही. मला या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात की तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता, की त्या दिवशी मला जाणवलं की मला आता माझं माझं सगळं करावं लागणार. Kedar Shinde पहिल्यांदाच आपल्या कुटुंबाविषयी इतकं भरभरून बोलले आहेत. Kedar Shinde यांचा कोणता सिनेमा तुम्हाला आवडतो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी पाहत रहा फक्त Rajshri Marathi.